सर्वांना पहिल्या प्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात आज काय नाराज चतुर्थी म्हणजे काय असतात नारकासुराचा वध तर नरकासूर कोण ते वेगळं सांगण्याची गरज नाही तो वध त्याचा वध येण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात आता सुरू झालेला आहे आजपर्यंत जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे आणि आता या चोराला हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी आण माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत कारण कोणालाच हुकूमशाही नकोय आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे महाराष्ट्राने मी लढणार आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात मला सर्व चॅनेलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय तुम्हाला काही खोके विके काही मिळाले का काही दपटच्या तुमच्या मागे कोणती एजन्सी काही नाही आणि शेवटी लालूच दाखवून घेतली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ते नेभळेक माणसं याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहे मी भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोचत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा मध्ये आपण या पापाचे घरी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका हीच त्यांनी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही तसं नाशिक मध्ये एकदा येऊन गेले मी नाशिकमध्ये पुन्हा येईल पण पुन्हा येईल पण पुन्हा येईल तेव्हा मला एक मी मध्ये पुन्हा येईल त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईल आणि तो आई जगंबा आपल्याला निरोगी उदंड दीर्घ आरोग्य देऊ मी प्रार्थना करतो सगळ्यांचं स्वागत करतो जय हिंद जय महाराज शिवबंधन ज्यांचा त्यांनी बांधवले बाकी गर्दी करू नका सत्यम आणि हर्षल पटकनिया बाकीच्या очку Qual relapsing <laughs> u anyw ouringsn Ie. kind 상ya frisk 5 सर्व सन्मान्य महिला पदाधिकाऱ्यांना शिवबंधन आदरणीय आपले पक्षप्रमुख आवडते